कुंकू वगैरे असं सगळं चालू आहे सगळ्यांचं. आणि तुमच्या सगळ्यांच्या खूप साऱ्या अशा कमेंट्स पण आलेल्या आहेत की त्याच्यावर मला उत्तर पण द्यायचं आहे, तर मी लवकरच उत्तर देते. काय जे तुम्ही विचारलेलं आहे त्याचे सांगते मी तुम्हाला लवकरच.
नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो. आणि मला माहिती सगळेजण आता हळदी कुंकवासाठी वाण घेण्या देण्यासाठी वगैरे संक्रांतीचे सॉरी याच्या हळदी कुंकवाच्या तयारीसाठी बिझी असतील सगळेजण, आणि मी बिझी आहे माझ्या पार्लरच्या कामांमध्ये. तर आता तुम्ही बघतायत किती घाईघाई मी सगळे कामं केलेले आहे. आणि काल पण तुम्ही खूप जास्त वाट पाहिली माझ्या व्हिडिओची, मला माहिती आहे. पण मला कम्युनिटीला पोस्ट टाकायलासुद्धा वेळ मिळाला नाही, दिवसभर मी पार्लरमध्ये होती. आणि व्हिडिओ तो शूट केलेला आहे समजा हा, पण आहे ना तुमच्यासोबत तो शेअर करायलाच मला एडिट करून शेअर करायलाच वेळ मिळाला नाही मला, तर त्याबद्दल खरंच सॉरी. तर आता आज आहे ना मेन्यूमध्ये फुनके बनवायचे, तर त्याच्यासाठी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. इकडं मी तीन प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहे, मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि याची चवळीची डाळ घेतलेली आहे समप्रमाणामध्ये. थोड्याफार जास्त इकडं तिकडं झाल्या तर चालतात. त्या दोन तीन तास आहे ना सगळ्या डाळी मी भिजवून ठेवल्या होत्या आधी पाण्यामध्ये, आणि त्याच्यानंतर मग मिक्सरमध्ये ना वाटून घ्यायच्या आहेत त्या. एकदम जास्त बारीक पण नाही, थोडंसं असं जाडसरस असं वाटून घ्यायचं आहे.
तर आता हे पहा तुम्ही सगळं डाळीचं जे आहे ना ते वाटून झालेले आहे. तिघं डाळी आहेत ना इकडं मस्त वाटून घेतलेले आहेत मी. आणि आता त्याच्यामध्येच हे लसूण, मिरची, कोथिंबीर हे असं वाटून घेते.
जिरं घेतलं?
हां, जिरं पण घेते. आणि सगळं आज काय बनवायचं आहे, कढी, फुलके, कानोले आणि खीर.
मी हे कानोले करते ना वाफेवरचे, फुल कढी फुनके कानोले खूप आवडते त्यांना. खीर त्यांची फरमाईश आहे आणि माऊची, दोघं जणांची, आजोबा आणि नात.
हां
हां यांची
चार चार मेनू आहे आज आमच्या घरी रात्रीची.
आजोबाचं एक कढी खीर, माऊचं आहे फुनके आणि कढी,
हम्म.
असला प्रकार आहे.
तर जे आपण लसूण, अद्रक, हिरवी मिरची आणि कोथिंबीरचं मिश्रण केलेलं आहे ना बारीक, तर ते याच्यामध्ये टाकून घेतलं आणि हे छानपैकी मिक्स करून घेतलं सगळं. त्याच्यामध्येच आपण चवीनुसार हळद, मीठ आणि थोडीफार तुम्ही चटणी पण टाकू शकता. आणि भरपूर सारा कांदा टाकायचा आहे आपण. तर तुम्ही बघताय की जास्तीचा कांदा मी टाकून ठेवलेला आहे. आणि हे सगळे ना मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला छान. खरं तर हे मिश्रण जे असतं ना थोडंसं असं म्हणजे इतकं पातळ नसतं, पण मी मुद्दाम पातळ केलेलं आहे कारण मला इडली पात्रामध्ये लावायचं होतं. आणि पातळ याच्यासाठी केलं की आपण ते मुटकळ्या ठेवतो ना असे वाफेवर, असे मुठीने दाबतो, त्याला फुनके म्हणतात, ते तसं करतो. पण ते ना थोडेसे असे निबर लागतात आणि कडक असतात आणि ते खाताना असे थोडे कोरडे कोरडे होतात. मग त्याच्यामुळे मग मी काय केलं की थोडेसे पातळ भिजवलं आणि इडली पात्रामध्ये ते लावलेलं आहेत. आणि त्याच्यामुळे ते ना म्हणजे असे खाताना असे आपण म्हणतो ना गिळताना कोरडे होत नव्हते, म्हणजे नुसते पण खात खाल्ले ना तरी एकदम छान लागत होते, टेस्टी.
आणि कढीसोबत खाल्ले तर त्याच्याने पण छान लागत होते. असे पहा तुम्ही इडली पात्राला आधी मी तेल लावून घेतलं आणि त्याच्यामध्ये असे सगळे टाकून दिले.
इकडं मम्मी कानोले करताय. मम्मी झाले
अजून दोन चार राहिले, दोन तीन राहिले.
हे कणिक मळलेली आहे मीठ टाकून आणि बारीक लाटून घेतलंय.
उडदाच्या पापड लाट्या एवढा वेळ
आणि मग
तेल लावायचं आणि घडी करायचे अशा
हे लाटून असं तेल लावलं
घडी करून घ्यायची.
आणि घडी करून घेतली
खानदेशी पदार्थ या
कानोले.
कानोले.
आणि आता हे वाफायला ठेवणार आहेत आपण.
चला आता मम्मी कानोले लाटून देत आहेत तोपर्यंत मी इकडं कढी करून घेते. तर आता ताक घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ना चमचाभर बेसन पीठ मी मिक्स करून घेतलं आहे छानपैकी. आणि इकडं मी मस्त लोखंडीची कढई घेतली, त्याच्यामध्ये तेल टाकलं, जिरं राई तडका देऊन घेतला, थोडासा हिंग टाकला आणि कढीपत्ता पण टाकून दिला. त्याच्याचमध्ये आता आपण जे वाटण केलं होतं ना कढीसाठी पण मी तेच वापरलं आहे. त्या वाटणमध्ये आहे अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. हे सगळं त्याच्यामध्ये बारीक करून घेतलेलं आहे, कारण असं पण मुलं ते मिरची काढतात, कढीपत्ता हे म काढतात, कोथिंबीर बाजूला साईडला काढतात, त्याच्यामुळे मग मी असं बारीक पण करून घेत असते बऱ्याचदा आणि खरंच खूप छान लागते अशी कढी पण. आणि त्याच्यामध्येच हळद टाकून दिली आणि जे आपण मिश्रण केलेलं होतं ना बेसन पीठ मिक्स केलेलं होतं ताकामध्ये ते पण टाकून दिलं आणि थोडा वेळ चमचा असं हलवत राहिली. चवीनुसार आपण त्याच्यात साखर आणि मीठसुद्धा टाकून घेतलं. आणि खूप घाई होती मला, पटापट पटापट आवरत पण होती मी, कारण मला अजून पार्लरमध्ये क्लायंट येणार होते आणि सकाळपासून पण पार्लरमध्येच होते मी, कसे तरी सगळे कामं आवरले आणि त्याच्यामुळे मग जास्त काही दुसरं तुमच्यासोबत शेअर करता नाही आलं. पण म्हटलं चला आज आहे ना काहीतरी नवीन मेन्यू बनवतो आहे तर मग ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायलाच पाहिजे, त्याच्यासाठी मग फक्त रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर कशा वाटतात तुम्हाला रेसिपी ते नक्की ट्राय करून बघजा, आवडल्यानंतर नक्की मला कमेंट करून सांगा की कसं झालं आहे ते. तर आता फुनके मी चेक करते आणि झालेले होते मस्तपैकी. इकडं कढी पण झालेली आहे आणि सोबत आता मी इकडं बनवते आहे खीर. तर आता खीरची रेसिपी म्हटलं एकाच व्हिडिओमध्ये एवढ्या तीन तीन रेसिपी जास्त होऊन जातील, त्याच्यासाठी नेक्स्ट टाईम कधीतरी खीरची रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करेल.
तर आता मस्त असे कढी फुनके तयार झालेले.
कृष्णाला आहे ना आईच्या हाताचे फुनके खूप जास्त आवडतात आणि तिचाच आग्रह होता मम्मी फुनके कर फुनके कर, आणि प तरी पण ती म्हटली की मम्मी तुला आईसारखे सेम टू सेम काही जमले नाही आहेत म्हणे. म्हटलं ठीक आहे बाई, तुझा आता एकदा आईच्या हाताचीच रेसिपी मी शेअर करेल आणि मी पण एकदा ती पाहून घेईल पुन्हा आई कशी बनवते, काय प्रमाण घेते ते. पण हे पण आहे ना खूप छान झाले होते, पण तिला आहे ना आईच्या हाताचे जास्त आवडतात.
बघा तुम्ही पण ट्राय करून. फुनके फक्त कसे असतात असे मुटकळ्या वाळून ठेवतात ना, मी त्याच्या वाटतं डायरेक्ट इडली पात्रामध्ये ठेवून दिलेले आहे.
तर आपले हे इडली फुन इडली फुनके तयार आहे.
<laughs> इडली फुनके तयार आहेत आपले. चला मग बेटा, तुझी फरमाईश होती ना, जमलं का आईसारखं? थोडं थोडं जमलं का? <laughs> बदमाश.
काही ना काही बदमाश मला आहे तिच्या.
हम्म.
छान आहे,
चांगले आले का मम्मी कढी फुनके?
एक नंबर,
कढी आवडली का?
सगळं चांगलं आहे.
चला मग लावते मी ते कानवले आणि खीर पण करून घेते आता.
बाय.
आता वाजलेत सात.
कठीण जे होतं ते होऊन गेलं.
हां, सात वाजलेले आहेत आणि अजून पार्लरमध्ये क्लायंट पण यायचं म्हणतायत. आणि आता इकडं पहा तुम्ही कढी फुनके झालेले आहेत आणि इकडं मला करून घ्यायची आहे खीर. तर खीरसाठी मी इकडं तांदूळ भिजवून ठेवले होते आणि ते आता आहे ना वाटून घेतले मिक्सरमध्ये. आणि इकडे ही वेलची पण मस्तपैकी बारीक करून घेतली आहे. तर खीरची रेसिपी केव्हा तरी शेअर करेल तुमच्यासोबत, कारण मग व्हिडिओ कसं जास्त मोठा होऊन जातो ना, तर त्याच्यासाठी इकडं आता खीर करून घेते. आणि कानोले जे होते ना ते पण वाफायला ठेवायचे आहेत. हे पाहे इकडे हे कानोले आहेत, तर ते पण वाफून घेते. आणि मग पार्लरमध्ये दोन तीन क्लायंटचा अजून फोन आहे, तर ते पार्लरमध्ये त्यांचं पण काम करायचं आहे. माझा अवतार पण तुम्ही बघताय. थोडंसं पसारा पण आहे किचनमध्ये, दुपारचे जे भांडे होते ते लावायचे राहिलेले आहेत. तर असं चालू आहे आता पार्लरचं सीझन चालू आहे, तुम्हाला तर माहिती आहे. हळदी कुंकू वगैरे असं सगळं चालू आहे सगळ्यांचं. आणि तुमच्या सगळ्यांच्या खूप साऱ्या अशा कमेंट्स पण आलेल्या आहेत की त्याच्यावर मला उत्तर पण द्यायचं आहे, तर मी लवकरच उत्तर देते. काय जे तुम्ही विचारलेलं आहे त्याचे सांगते मी तुम्हाला लवकरच. तर व्हिडिओ पाहत राहा, ठीक आहे. चला मग आता आवरून घेते आणि मग बोलते तुमच्याशी.
एक तेल सांडते.
कसे झाले पप्पा बाबा जेवण सगळं?
छान झालं.
कसं लाग कसं आहे बाबा?
कसं आहे म्हणे फुनके कढी खीर कानवले सांगा.
कसं आहे रे भाऊ?
बिलकुल
हा
बेस्ट.
बेस्ट बेस्ट म्हणताय.
जेवण वगैरे बाकी होते. मग इकडं मम्मी पप्पा त्यांचं झालं, यांना पण वाढलेलं होतं आणि क्लायंट आलेले होते ते मी करत होती. एवढं क्लायंट झालं, त्याच्यानंतर मी जेवण केलं आणि पुन्हा मग फेशियल वगैरे सगळं होतं. रात्रीच मला पार्लरमध्ये अकरा वाजले होते, म्हणून मग काल तुमच्यासोबत व्हिडिओ काही येऊ शकला नाही, कारण एडिट करायला वेळच मिळाला नव्हता. तर चला मग आजचा व्हिडिओ पण आपण इथंच संपवूया आणि पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत बाय.